आज 16 ऑगस्टला बांगलादेशीच्या ज्या अत्याचाराविरोधात हिंदूंनी सर्व जळगाव शहर पूर्ण 100% बंद ठेवलंय, काय म्हणायचं?
आज जळगाव शहरामध्ये सकल हिंदू समाजातर्फे बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर अत्याचार झाले त्या अनुषंगाने बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. त्या बंदच्या आवाहनाला सर्व व्यापारी संघटना असतील, इतर नागरिक असतील यांनी समर्थन दिलेलं आहे असं दिसतं आहे. त्या अनुषंगाने सर्व बाजारपेठा आज बंद ठेवलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या दृष्टिकोनातून सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ याचा बंदोबस्त, फिक्स पॉईंट पेट्रोलिंग नेमण्यात आलेली आहे. सर्व प्रकारे शांततेने सध्या आत्तापर्यंत शांततेने सर्व.